नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज एक कपभर रव्यापासून वेगळा असा nashta बनवणार आहे. तर एक कपभर रवा घेतलेला आहे, एक चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ताक टाकायचे अर्धा कप आणि एक कपभर पाणी टाकायचे. तर आता वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये, एका वाटीमध्ये काढून घ्यायचे मोठ्या आणि झाकून ठेवायचे. तर एकदम बरोबर माप घेतलेलं आहे मी, जास्त पाणी पण टाकायचं नाही आणि ताक पण टाकायचं नाही, जेवढं सांगितलं तेवढंच घ्यायचे. आणि इकडं लसणाची चटणी बनवायची. तर एक वाटी शेंगदाणे आणि थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या 10-15, सर्व भाजून घ्यायचे. तीळ घेतलेले आहेत एक चमचा, जिरे टाकायचे आहेत अर्धा चमचा. तर बेडगे मिरची पावडर टाकलेला आहे मी, चवीनुसार मीठ टाकायचे आणि चटणी वाटून घ्यायची. तर बघू शकता एकदम छान अशी चटणी तयार झालेली आहे लसणाची. तर मी इकडं पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे, कढई ठेवायचे आणि स्टँड ठेवायचे. तर आता सर्व तयार झालेलं आहे. तर आता ह्या रव्याच्या मिश्रणामध्ये थोडंसं जिरे टाकायचे, तर अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकायचे, कोथिंबीर टाकायचे, चिली फ्लेक्स टाकायचे आणि सर्व मिक्स करून घ्यायचे. तर आता प्लेट घ्यायच्यात, प्लेटला थोडंसं तेल किंवा तूप लावायचे. अशा पद्धतीनं ब्रशनं मी तेलला तूप लावलेलं आहे. तर 1 ते 1.5 चमचा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे हे बॅटर आणि अशा पद्धतीनं पसरून घ्यायचे. तर या पण प्लेटला दीड दीड पळी टाकून घ्यायचे बॅटर आणि अशा पद्धतीनं पांगवून घ्यायचे, जास्त पण कमी टाकायचे नाही. तर आता हे झाकण ठेवायचे आणि 4 मिनिट असंच झाकून ठेवायचे. तर एकदम छान असं शिजलेलं आहे. तर बाजूला काढून घ्यायचे आणि दुसरं ठेवायचे प्लेट. तर आता थंड झाल्यावर अशा पद्धतीनं कडा बताईच्या साहाय्यानं काढून घ्यायच्यात आणि अशा पद्धतीनं मी हे बाजूला काढून घेणार आहे. तर बघू शकता एकदम छान असे निघालेली आहे. तर याला लसणाची चटणी टाकून घ्यायची आणि अशा पद्धतीनं कट करायचे आणि रोल बनवून घ्यायचे. तर बघू शकता, तर सर्वच नाश्त्याचे प्रकार मी अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत.
तर ह्या लसणाच्या चटणीच्या ऐवजी हिरवी चटणी पण तुम्ही ह्याच्यामध्ये लावून रोल बनवू शकता. तर सर्वच रोल तयार करून घेणार आहे मी अशाच पद्धतीने. आणखीन एक तुम्हाला प्लेट दाखवत आहे काढून. तर एकदम थंड झाल्यावरच काढायचे. तर अशा पद्धतीने मी चटणी टाकून याचे रोल बनवून घेणार आहे. तर तयार झालेले आहेत. आता याच्यावरून कोथिंबीर आणि फोडणी द्यायची, थोडीशी कोथिंबीर टाकायची हिरवी. तर रोल तयार झालेले आहेत. वरून फोडणी द्यायची थोडीशी. तर मी फोडणी जिरे, मोहरी आणि थोडेसे तीळ टाकून फोडणी वरून टाकायची. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.